हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे. मटेरियलचे भाव बघा, बियाण्याचे भाव बघा, सगळे भाव बघा. आज कापसाला भाव नाही, मक्याला भाव नाही. हे सरकार एक नंबरच्या नालायक सरकार आहे. त्याच्यासाठी हा फसवणीस लोकांना फसवतो, त्याच्या निषेध करण्यासाठी आम्ही इथे शेतकरी बांधव जमले आहेत आणि हे पोलीस पुढे करून आमचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सरकार राहणार नाही. या सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या उतारा कोरा करू. हा महाराष्ट्र आहे, फुले शाहूंचा आहे, यांना कोरा केल्याशिवाय राहणार नाही, हेच आम्ही सांगतोय.
यांनी निवडणुकीच्या काळामध्ये शेतकरीचा उतारा कोरा करू अशी घोषणा केली होती. निवडून आल्यानंतर त्याच्यावर शेतकऱ्यांच्या याच्यावर काहीच ते बोलत नाहीये. तर आमची मागणी शरद पवार गटाची हीच आहे की त्यांनी उतारा कोरा करावा शेतकऱ्यांचा.
वार्ताहर बंधूंना आमची एक विनंती आहे, दर 7 मिनिटाला एक आत्महत्या होते शेतकऱ्याची. दर 7 मिनिटाला. 10,000 रुपये कपाशीचा भाव होता, 5-6 हजार रुपये सुद्धा कपाशी गेली नाही. मक्याला 2100-2200 रुपये भाव होता, 2500 रुपये तुमचा याचा भाव आहे. अत्यंत अडचणीत हा शेतकरी आहे. बियाण्याचे मागचे विम्याचे पैसे मिळालेले नाही शेतकऱ्यांना, ज्वारी खरेदी बंद आहे आणि खोटे आश्वासन दिले, कोरा करतो, कोरा करतो, कोरा करतो. फसवणीस साहेबांनी स्वतः व्हिडिओ तयार करून भाषणामध्ये सांगितलेलं आहे, पण अजूनपर्यंत काही कार्यवाही नाही. आणि आता म्हणतायत आमच्याजवळ पैसे नाहीत, आमची आर्थिक परिस्थिती डबघाईस गेली सरकारची. तुम्ही त्याची घोषणा करायला नको होती. आमच्या शरद पवार साहेबांनी 71,000 कोटीची कर्जमाफी एका झटक्यात दिली होती. उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, एका झटक्यात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी दिलेली होती. फसवणीस साहेब सांगतात, फसवणीस म्हणतोय साहेब, फसवणीस साहेबांनी अजूनपर्यंत काही खुलासा दिलेला नाही. ते म्हणतात आमच्याकडे पैसे नाहीत, आमची परिस्थिती डबघाईची आहे. लाडक्या बहिणींना फक्त देत होते त्यावेळेला, निवडणुकीपुरतं लाडक्या बहिणींना पैसे दिले, आता त्यांनाही देखील पैसे द्यायला नाहीये. हे आमची विनंती आहे सरकारला की आम्ही महायुती सरकारचा धिक्कार असो आणि निषेध करतोय. आम्हाला कर्जमाफी झालीच पाहिजे, सरसकट कर्जमाफी आम्हाला झाली पाहिजे.